गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
चक्क उद्घाटनाच्या वेळीच टिप टिप बरसा पाणी, ढगाला लागली कड, पाणी थेंब थेंब गड, हे दादा कोंडकेंचं गीत आपण ऐकलेलं असेलच. पण चंद्रकांत दादा अर्थातच मंत्री महोदय यांच्याच डोक्यावर लागली गळती. मंत्री चंद्रकांत पाटील हे अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयाच्या रेकॉर्डिंग स्टुडिओचे उद्घाटन करण्यासाठी आले होते. मात्र चंद्रकांत दादांच्या डोक्यावरती नुकतीच बांधलेल्या इमारतीच्या छत गळणीचे पाणी थेंब थेंब गळायला लागल्याने बांधकाम झालेल्या, तीही नुकत्याच बांधकाम झालेल्या इमारतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हच्या हाती लागलेला एक एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ खास वाचकांच्या आणि प्रेक्षकांच्या भेटीसाठी. या इमारतीला गळती की बांधकाम झालेल्या ठेकेदारांच्या भ्रष्टाचाराची गळती असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावर चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई होणार का हा यक्ष प्रश्न जिल्हावासियांसमोर उभा ठाकला आहे. अंमळनेर येथील प्रताप महाविद्यालयातील रुसांतर्गत रेकॉर्डिंग स्टुडिओचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. मात्र उद्घाटनापूर्वीच मध्यवर्ती ग्रंथालयातील रेकॉर्डिंग स्टुडिओची गळती थेट चंद्रकांत दादा पाटलांच्या डोक्यावर झाल्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात आलेलं आहे आणि दादांनी सुद्धा तीव्र नाराजी प्रकट केलेली आहे. कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेल्या रेकॉर्डिंग स्टुडिओला गळती लागल्याने मंत्री चंद्रकांत भलतेच नाराज दिसून आले. मुक्त महाराष्ट्र विद्यापीठाच्या अमळनेर येथील उपकेंद्राच्या इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील जळगाव जिल्ह्यावर होते, त्यावेळी ही घटना घडली. या संदर्भात मदत व पुनर्वसन कॅबिनेट मंत्री अनिल पाटील यांना विचारणा केली असता त्यांनी प्रत्येकाच्या घरी कधी ना कधी गळती होतच असते, जे चुका झालेल्या आहेत त्याची त्रुटी दूर करू असं वेगळंच उत्तर दिलं. इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हसाठी अयाज मोहसिन.
मंत्री महोदयांनी उद्घाटन केलं प्रताप महाविद्यालयाच्या रेकॉर्डिंग रूमचं, पण मात्र त्याच रूमच्या बाहेर बघायला गेलं तर पावसामुळे गळती लागायला पाहिजे. नवीन बिल्डिंग आहे ही,
हे बघा, हे कॉलेज एवढं जुनं आहे आणि बिल्डिंग नवीन जरी असली तरी त्या ठिकाणी वास्तू समजा ज्या ज्या ठिकाणी त्रुट्या राहिल्या असतील तर ते दुरुस्त करणं हेच काम आहे, दुसरं काय असणार आहे.
पण बिल्डिंग नवीन आहे, पण नवीन बिल्डिंगला गळ.
पण नवीन बिल्डिंगला गळती जर का असेल त्याचं कारण काय ते शोधलं पाहिजे. आपल्या स्वतःच्या घरालाही सुद्धा कुठेतरी गळती लागते, पण त्यालाही का कुठल्या कारणामुळे काम ते निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे म्हणून गळती लागते अशाचा प्रा प्रकार नसतो. कधी कधी आपला एखादा स्टीलचा बार बाहेर जरी आला आणि त्या कॉलममधनं मिस्त्रीच्या माध्यमातून किंवा एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाच्या माध्यमातून ते स्टीलचे बार बाहेर जरी आले तरी सुद्धा कुठेतरी ते सरदावा ज्याला म्हटलं जातो ते पाझरण्याचं काम केलं जातं, ते थांबवू.